बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबे. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुका, या गेवराईमध्ये चक्क एका महिलेनं लग्नाचा आमिष दाखवून संबंधित चार पाच महिला आहेत त्यांची फसवणूक केली आहे. लग्नासाठी माझ्याकडे मुली आहेत आणि मी तुमच्या लग्न करून तुमच्या मुलाचं लग्न करून देते असं म्हणत त्या महिलांची फसवणूक झाली. माझ्यासोबत आता गेवराई तालुक्यात एक पीडित महिला आहेत की त्यांची आर्थिक फसवणूक झाली आहे. माझ्यासोबत काय सांगाल ताई, काय फसवणूक झाली, काय सांगाल?
आमच्या घरी आल्या उस्मानाबादहून, तर म्हणले आम्ही तुमच्या मुलाचं लग्न करून देऊन म्हणून आमच्याकडून पन्नास हजार रुपये घेतले. पहिल्यानं दोन तारीख काढली, नंतर पंचवीस काढली, पंचवीसच्या नंतर मग सात तारीख काढली. नंतर म्हणली माझा मुलगा मेलाय म्हणली, करंट लागून मेलाय म्हणली, नंतर करून देते म्हणली. मग त्याच्यावरचं म्हणली की माझ्याच्यानं आत्ताच लग्न करून देत नाही मी, तुम्हाला तीस तारखेपर्यंत थांबा, तीस तारखेच्या नंतर मी तुमचे पैसे देते म्हणली. तीस तारीख झाली की म्हणली मग
ती महिला तुमच्या घरी काही दिवस वास्तव्याला होती, त्यावेळेस नेमकं काय काय घडलं, या महिन्याभरात काय काय घडलं,
एक महिना राहिली. होच म्हणली, नुसतं करतेच म्हणली, त्याच्यावर काही करून नाही दिले, लग्न काय नाही.
काही नाही, ती एक
नुसतं मग पन्नास रुपये पन्नास हजाराची झाली फसवणूक.
किती रुपयाची फसवणूक झाली सध्या?
आज
मुली दाखवल्या तुम्हाला?
नाही दाखवलं.
मुली नुसत्या फोटोवर दाखवल्या, अशा घरी नाही दाखवल्या की आज समोरल्या समोर अशा खाणं पिणं आम्हीच केलं.
महिनाभरात तुमच्या घरी असताना खाणं पिणं ते कुठे झालं?
पण घरी आली आणि म- म्हणली की मी मटण खाते, मटण बनवा म्हणली. मी तिला मटण बनवलं, राहिली रात्रभर. आणि मग मग नंतर दुसऱ्या दिवशी तिचा फोन आला, म्हणे तुमच्या मुलाचा नाही का मेवणाच मिळाला म्हणे, लग्न सात तारखेला होतं म्हणून अगोदर एक दिवस फोन आला तिचा, म्हणे की सात तारखेला म्हणे आता नाही का तुमचा मुलगा ते मुलाचा मेवना मिळाला म्हणे. तर मी तिला
तुम्हाला बतावणी करून तुम्हाला मुलगी दाखवण्यात आली, मात्र तुमची किती रुपयाची फसवणूक झाली आहे?
पन्नास हजार
पन्नास हजाराची
कसे पैसे दिले?
आम्ही घरीच दिले तिला, पहिले पन्नास पंचवीस दिले, नंतर पंचवीस दिले त्या बाईला,
घरी दिले, फोन पे नाही पाठवले,
कॅशने दिले.
हा कॅश दिले.
कॅश दिले आम्ही.
माझ्यासोबत तिसरी एक महिला आहे, त्यांची पण फसवणूक झाली आहे. काय सांगाल, काय झालं नेमकं, काय घटना घडली?
मी गावात आलते तर मी ह्यांच्या इथं बाजूवाल्याच्या इथं थांबले, तर ते म्हणली समोरच्या मुलाचं लग्न आहे म्हणली सात तारखेला, पण मग बघू म्हणले तुझ्या पण मुलाचं झालं तर. मग सांगितलं, मी गेलो तर आम्ही सांगितलं की म्हणलं की अं, पैसे भरा म्हणले लगेच. मग ह्यांच्या घरी पस्तीस हजार भरले, माझ्याकडे पंधरा हजार कमी होते. तर मग मी गावाकडे जाऊन मुलीकडून जाऊन आणले पैसे पंधरा हजार रुपये आणि ते फोनपेवर पाठवले.
आणि नंतर मग म्हणले
नक्कीच पाहायला गेलं तर तुमची सुद्धा पन्नास हजाराची फसवणूक झाली आहे.
हा, मी
आता काय मागणी तुमची पोलिसांकडे?
आमच्याकडून काय नाही की आमचे पैसे परत द्यावा म्हणून,
ती महिला सापडेल?
आणि ती महिला सापडावा आणि आमचे पैसे परत द्यावा. आम्हाला मुली नग आणि लग्न पण नको.
एका महिलेनं चक्क मुली दाखवून, व्हॉट्सअपच्या वेगवेगळ्या फोटो दाखवून चार ते पाच महिलांची फसवणूक केली. काय सांगाल ताई, तुमची किती रुपयाची फसवणूक झाली, काय सांगाल?
माझे नाही झाले. माझ्या देखत यांनी पैसे दिले एवढंच माहिती.
नक्कीच पाहिलं गेलं तर चार पाच महिला आहेत आणि त्यांची केवळ मुली दाखवून, व्हॉट्सअपच्या मुली दाखवून या महिलांची फसवणूक झाली. आता जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये ह्या महिला आल्यात, तक्रार दाखल करतील आणि तक्रार दाखल केल्यानंतर जिल्हा पोलीस काय भूमिका घेतं आणि या महिलांना न्याय कसं देतं हे येणारा काळ ठरवेल.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.